21 डिसेंबर 2023 रोजी ग्रामसेवक विठ्ठल शिंदे यांनी तक्रारदारास लग्न प्रमाणपत्र देण्यासाठी 1000 रुपयांची मागणी करून सदरची लाच रक्कम पंचायत समिती उत्तर सोलापूर कार्यालयाच्या बाहेर असलेल्या ज्यूस सेंटरवरील खाजगी इसम खालिद शब्बीर नदाफ याच्यामार्फत स्वीकारून स्वतःचा वैयक्तिक सांपत्तिक फायदा मिळवण्यासाठी गुन्हेगारी स्वरूपाचे वर्तन केले व त्यास खालिद नदाफ यांनी मदत केली म्हणून अटक करण्यात आली आहे. खालिद नब्बीर नदाफ यांनी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख मार्फत मेहरबान सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांच्या कोर्टात जामीन मिळण्याबद्दलचा अर्ज दाखल केला होता. त्याकामी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी आरोपीने घटनेच्या वेळी ग्राहक समजून रक्कम घेऊन खिशात ठेवली होती, तर फिर्याद पंचनामामध्ये आरोपीचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे दिसून येत नाही. आरोपीचा गुन्हा करण्याचा मुळीच उद्देश नव्हता असा युक्तिवाद केला असता कोर्टाने ग्राह्य धरून खालिद नदाफ यांची रुपये 25,000च्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश दिला. याकामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.